साधत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊंना वंदन आणि पिठलं भाकरीच्या साध्या नैवेद्यावर भक्तांना प्रसन्न होणाऱ्या आणि गण गण गणात बोते असा घोष करणाऱ्या श्री गजानन महाराजांना देखील माझा नमस्कार. बुलढाण्यामध्ये आलं की आपल्या घरी आल्यासारखं वाटतं. बुलढाण्यातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा महासागर आज इथं उसळला आहे. या उत्साहाचा, आनंदाचा महासागर, तोच आनंद तुमच्या चेहऱ्यावर देखील आम्हाला तिघांनाही येताना दिसला. आजच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपल्या दुसरे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, केंद्रीय मंत्री प्रताप जाधव, व्यासपीठावरील सर्व खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि या विभागाचे लोकप्रिय आणि ज्यांनी अठरा ते वीस महापुरुषांचे आज पुतळे उभारले ते लोकप्रिय आमदार संजय गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ. मी येताना बघितलं पुतळ्यांच्या उद्घाटनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, संत गाडगे महाराज असे अनेक थोर महापुरुषांचे पुतळे होते आणि एवढी गर्दी त्या कार्यक्रमामध्ये लाडक्या भावांची, बहिणींची, सगळ्यांची होती. संजयला म्हणालो, अरे बाबा, तो जो आपला लाडक्या बहिणींचा कार्यक्रम आहे तिथले सगळे लोक इकडे आले तर तिकडे कोण आहे? तर म्हणाले, तिकडे अगदी मंडप गच्च फुल भरलाय, बहिणींना देखील बसायला जागा उरली नाही, सगळा मंडप आणि महासागर उसळलाय. आणि खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर तेच पाहतोय. आणि म्हणून माझ्या साऱ्या लाडक्या बहिणींना देखील माझा नमस्कार, मनापासून आपल्याला धन्यवाद.
मीडियाचे लोक जरा लाडक्या बहिणींच्या मध्ये येत आहेत तिथे थोडेसे थोडे जर तुम्ही खाली बसले तर मीडियावाले बरोबर बरं होईल. आणि आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेन की राज्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा या माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये येताना आनंद होतोय, आनंद झालाय. कारण या प्रतिसाद जो आहे आपला, तुमच्या चेहऱ्यावरचं, तुमच्या डोळ्यातल्या आणि तुमचं राखी बांधणं असेल आणि या ठिकाणी स्वागत करणं असेल, यामधून जी काय माया आणि प्रेम या तुमच्या भावांच्या बद्दल आपण व्यक्त करता ते पाहून असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, सुपरहिट झाली आणि सगळे रेकॉर्ड या योजनेमुळे मोडून पडले. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टात गेले, काही लोक नागपूरच्या कोर्टात गेले. आमचे दिलीप वळसे पाटील पण इथं आहे, शिंगणे साहेब पण आहे, मगाशी त्यांचं नाव राहून गेलं. आणि काही लोकांनी नागपूरच्या कोर्टात वडपल्ली का काहीतरी नाव आहे त्याचं, तो कोर्टात गेला आणि कालच या योजनेला विरोध करणाऱ्यांनी सुनील, एक आमदार काँग्रेसचे सुनील केदार, काँग्रेसचा सरकार आलं की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं वक्तव्य केलं. काही लोक म्हणतात दीड हजारामध्ये तुम्ही काय महिलांना खरेदी करणार आहात, विकत घेणार आहात, लाच देणार आहात, काही बोलायला लागले. माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना थोडी तरी जनाची नाहीतरी मनाची वाजली पाहिजे होती. खरं म्हणजे आम्ही ही योजना जी आहे ही योजना सुरू करत असताना काही लोकांना वाटलं ही फसवी योजना आहे, ही फक्त निवडणुकीपुरते चुनाव जुमला आहे. परंतु जेव्हा तुम्हालाही वाटलं नसेल की एवढ्या लवकर पैसे खात्यात येतील. काही लोक निवडणुकीमध्ये बोलतात खट खटाखट खट खटाखट पैसे जमा करा आणि नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली. परंतु महायुती सरकार आम्ही कधी असं म्हणणार नाही, कारण आम्ही जे बोललो ते केलं आणि पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. एवढ्या लवकर, एवढ्या विक्रमी वेळात, कमी वेळात महिलांच्या, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक ही पहिली योजना आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दिलेला शब्द पाळणार हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते, म्हणाले पैसे येणार नाहीत. जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणार सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणार सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. खरं म्हणजे ही योजना एवढी बदनाम करता येईल तेवढी केली. आणि नागपूरमध्ये कोर्टात कोण गेले? तेच काँग्रेसचाच माणूस. कालही कोणीतरी म्हणालं योजना बंद होईल, तेही काँग्रेसचेच लोक, महाविकास आघाडीचे लोक. गेल्या काँग्रेसने गेल्या साठ वर्षात देशाचं वाटोळं केलं, त्या काँग्रेसला माझ्या लाडक्या बहिणींचा सुखी संसार कसा आवडणार? आणि म्हणून त्यांच्याकडून आपण काय अपेक्षित धरणार? आणि म्हणून मी एवढंच सांगतो माझ्या बहिणींनो, अशा विरोधकांशी कशाला ठेवायचं नातं, कायमचं बंद करा त्यांचं खातं. आणि म्हणून जे लोक, ज्या लोकांनी माझ्या बहिणींच्या या अतिशय महत्वाच्या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय, त्या लोकांना माझ्या या बहिणी योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे कालच कोणीतरी म्हणाल की या योजनेचा काय फायदा काय होणार नाही, जनतेवर, माझ्या बहिणींवर, महिलांवर काय परिणाम होणार नाही. परंतु मी त्यांना सांगतो, एवढंच सांगतो की कोणत्याही राजकीय लाभासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केलेली नाही. राज्यातल्या माता भगिनींच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हीच आमची भावना आहे. आणि म्हणून या योजनेसाठी मगाशी अजितदादांनी सांगितलं की पूर्ण तेहतीस हजार कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील. याचं कारण आपल्याला सांगतो, तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल, आम्ही दीड हजारावर थांबणार नाही. दीड तुम्ही ताकद दिली तर दीड हजाराची, कारण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी ही योजना सुरू केलेली नाही. या योजनेच्या बद्दल जे गैरसमजाव गैरसमज पसरवतायत माझ्या बहिणींमध्ये, भावांमध्ये, त्यांचा गैरसमज योग्य वेळी तुम्ही दूर कराल असा मला विश्वास आहे. योग्य वेळ आपल्याला माहीत आहे कधी आहे ते. आणि म्हणून पंधराशेवर आम्ही थांबणार नाही. आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील. तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार होतील. तुम्ही बळ आणखी ताकद दिली, आशीर्वाद तीन हजार होतील. आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. कारण ही गरिबी आम्ही पाहिली आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय. मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. महिन्याची काटकसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे, माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे. आणि हे दीड हजार रुपये जे दिलेत ते लोक म्हणतात हे दीड हजार रुपये काय होणार याच्यानी? काही होणार नाही. दीड हजार एवढी मोठी रक्कम नाही, पण दीड हजार सर्वसामान्यासाठी छोटी रक्कम देखील नाही. आणि म्हणून दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. दोन माझ्या बहिणी असल्या तर वर्षाला छत्तीस हजार रुपये, सासूबाई असल्या तर त्यांचे अठरा हजार रुपये, चोपन्न हजार रुपये वर्षाचे. त्या तीन तीन गॅस सिलेंडर मोफत देतो ते वर्षाचे चोवीसशे रुपये. त्याचबरोबर किसान सन्मान योजना शेतकऱ्याची सहा हजार केंद्राचे सहा हजार आपले, असे बारा हजार रुपये वर्षाचे आपण देतो. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं मुलींचं मोफत शिक्षण आम्ही करतोय. आणि ज्याला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, या राज्यामध्ये त्या मुलीला उच्च शिक्षण घेता येईल. कारण एका मुलीने शिक्षण घेता आलं नाही. याच दिवशी आम्ही हा निर्णय घेतला आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना पूर्ण शंभर टक्के फी माफ करून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आपण करतोय, ते तर आपण पैसे धरतच नाही. आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास एका घरामध्ये मुलीचा जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार, अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे. लेक लाडकी लखपती. आणि म्हणून एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला सक्षमीकरण, महिला सन्मान, महिला आत्मनिर्भर करा, हे सगळे योजना जर पकडल्या आपण तर मला सांगा, वर्षाकाठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील. आणि म्हणून आम्हाला दीड हजारावर थांबायचं नाही. महिला बचत गट, त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे. आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले, दादानी मगाशी सांगितलं की तीन हजाराचे वीस हजार केले. गणपतीमध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती, तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली. ती म्हणाले, ये दीड हजाराच्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी, त्यातून मला दहा हजार रुपये मिळाले. म्हणजे माझ्या बहिणी फक्त तीन हजार दीड हजार खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाही, तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे. ही मोठी गोष्ट आहे, याचं समाधान आम्हाला. आणि मग हे पैसे हे पैसे सगळे अर्थकारणात येतील, मार्केटमध्ये येतील, बाजारात येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि मोदी साहेबांनी जे दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहिलंय, त्याची सुरुवात या माझ्या लाडक्या बहिणींच्या या पैशातल्या अर्थव्यवस्थेमुळे त्यालाही चालना मिळणार आहे. खरं म्हणजे सगळ्यात गणित जे आहे, आर्थिक गणित माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसऱ्याला जमू शकत नाही. कारण महिन्याला दुधाचे पैसे, राशनचे पैसे, मुलांच्या फीचे पैसे, कपड्यांचे पैसे, ट्युशनचे पैसे, हे सगळं भागवण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणी करत असतात. आणि म्हणून त्यांना आम्ही एक आधार देण्याचं काम केलंय. विरोधकांच्या पोटात दुखू लागलंय का? तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे? कारण तुम्हाला समजलंय या लाडक्या बहिणी ही योजना आणि दिलेला शब्द आम्ही पाळणारे लोक आहोत. आणि म्हणून विरोधक बिथरलेत, विरोधक पूर्णपणे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की सावित्रीच्या लेकी आम्ही, पाय आमचा ओढू नका, बंधनातून झालो मुक्त आम्ही, बेडी नवी तुम्ही घालू नका, पंधराशेची ओवाळणी माझी त्यात खोडा तुम्ही टाकू नका, आई जिजाऊचा बाणा आमचा नाद आमचा करू नका, हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं. आणि म्हणून स्त्री शक्ती ही जगदंबा, ही दुर्गा, ही काली माता, ही किती रूप आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींच्या वाट्याला कोणी जाऊ नका तुम्ही. आणि या यो, यो, योज योजनेमध्ये देखील खोडा घालू नका, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि काही लोक रोज या योजनेवर काही ना काय म्हणतायत, त्यांना तुम्ही कशी जागा दाखवायची ती बघा, तुमच्या हातात आहे. आणि म्हणून काही लोक म्हणाले की हे उद्योग पळाले, ते उद्योग पळाले. मगाशी अजितदादांनी सांगितलं सेमी कंडक्टर चिप जे आहे त्याचं उद्घाटन केलं आम्ही. आज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येतात, या ठिकाणी पायाभूत सुविधा, रोड रस्ते आपण करतोय, इकडे कल्याणकारी योजनाही करतोय. माझ्या लाडक्या भावांसाठी देखील आम्ही योजना केली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, दहा हजारापर्यंत महिन्याला त्यांना स्टायपंड मिळतोय, प्रशिक्षण भत्ता. देशातलं पहिलं राज्य आहे माझ्या बहिणींना भावांनो की अशा प्रकारची योजना राबवणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपल्याला वेळ बराच झालाय आणि आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे होणार आहे तेच बोलतो. जे होणार नाही, जे कागदावर राहील ते आम्ही बोलणार नाही. आणि म्हणून गेल्या दोन वर्षात, सव्वा दोन वर्षात एवढी कामं, एवढ्या योजना करणार हे पहिलं सरकार आहे, सरकार आहे.